तर मित्रांनो चला आता आपण आज जाऊया, बघूया मोदक कसे काय काय करतात ते. नवीन टेक्निक काय असतात तर तुम्ही पण बघून घ्यावा. पहिली मी यांची ओळख करून देतोय. ह्या आमचा तनू असा,
भांडी दिसतली बरी नाही दिसत.
ह्या आमचा आका. तू खाय नाही इलास रत्नागिरीवर नाही इला गणपती पाया पडाक. ह्या आमचा ताई दारस्त्यावर नाही इला, रावता मानखुर्ला.
मी दारस्त्याचा मानकुर्ला.
आणि हे आमचे आहे, तुमका माहितीच आहे, माशांच्या व्हिडिओ बघलास घेतलेला इंटरव्ह्यूला. तर हे बघा साहित्य असं ह्या काय
हे बघ, हे मोदकांचं सारण आहे.
मोदकाचं सारण.
हा, याच्यात गूळ, खोबरा, वेलची घातलेला असा.
हे बघा त्यात भुतूर मोदक टाक, गोल खोबरा वेलची टाकलेला असा भुतूर. आणि हे बघ गोळे असे बनवतात, दाखव की गोळे बनवून. हे बघ असे गोळे बनवतात. एका पीठ कसलं वापरतात?
तांदळाचा
तांदळाचा, तांदळाची उकड काढून घ्यायची पिठाची,
तांदळाचा पीठ वापरतात.
पिठात तांदळात
हा सांगताय बघा, सांग
पिठाची उकड काढून घ्यायची.
सांग सांग.
आकडे बघ.
हे टोप टोप देखो.
हा, पिठाची उकड काढून घ्यायची.
हा
आम्ही ह्या टोपात उकड काढून घेतलं.
हा
तर पीठ दे गो पुढे. आणि हे बघ, ह्या पीठ
ह्या पीठ
हा
जाऊ.
असं मळून घ्यायचं चांगला व्यवस्थित, आणि मग त्याचे गोळे करायचे लुसलुशीत.
हा पीठ मस्त लुसलुशीत होऊ पाहिजे. हा
हा, पीठ मळून घ्यायचा, त्याचे गोळे करायचे आणि
हा
पीठ बघा कसा लुसलुशीत झालेला आहे.
असे मोदक वळायचे.
हे बघा, हे पिना पिठाचे गोळे करून ठेवले ना. बघा आता आता एक आकार देताला पिठाचा एका मोदकाचो, बघूया. तर पाणी
हे बघ आमचं
हे
लावतात.
रेडीमेड मोदक.
ते दाखव मोदक.
होय थांब दाखवूया.
हे माझ्या आकान केलं आणि हे माझ्या ताईन केलं.
ते बघा आकार देता.
काय हो बोलत राहा म्हणजे कट करून गावत नाही.
हे बघा
असा
टेक्निक बघा काय मस्त आहे की. आम्ही साच्यातले ना नाही काढीत,
आमका साच्यातले नाही आवडत,
आमका साच्यातले आवडत नाही.
साच्यातले आवडत नाही.
आमका आवडत नाही, आमका जमत नाही.
हे बघा आता
आमका साच्यातले जाड जात.
ह्याच्यामध्ये सारण भरायचं
सारण भरतात त्याच्यात.
आणि अशी वळायची.
हे बघा डिझाईन बघा काढतात ते आता.
ती देखो, ती देखो. माझ्या आकाची देखो.
ते बघा मस्त डिझाईन दिलेली असा.
हे बघ.
ही बघा डिझाईन मस्त दिलेली आहे.
आणि हे असे आम्ही सगळे बनवलो मोदक.
हे सगळे बनवले. हे बघा इकडे, हे बघा ह्यो पॅटर्न, ह्यो पॅटर्न दुसरो हा,
अजून एक आमचं पॅटर्न असा, तो पण बघा.
रत्नागिरी पॅटर्न स्पेशल रत्नागिरी.
ह्यो रत्नागिरी पॅटर्न हा बघा.
आणि हो आमच्या तनुन बनवलेलं स्पेशल मोदक.
हा ह्यो तनून बनवलाय ना शिवडावचो पॅटर्न.
शिवडावचो शिवडावचो.
ह्यो रत्नागिरी स्पेशल आणि तो दारिस्त्याचो पॅटर्न आहे तिकडे. हो लक्षात ठेवा, ह्यो रत्नागिरी पॅटर्न हा, ह्यो शिवडाव पॅटर्न आणि ह्यो दारस्ता पॅटर्न. हो बघा दारस्ता पॅटर्न जरा बरं वाटता.
आणि हे गोळे
हो बघा
गोळे
गोळे. आता आम्ही आता उकडतात ते म्हणून दाखवतो तुमका मी थंय जाऊन.
आणि
ए काकी, भांडा घेऊन ये.
भांडा आणि एकदमच देखो ना. काय इतके घासता.
भांडी घासता. हे बघा गोळे कसे बनवता बघा, गोळे बनवता टेक्निक बघा. हे बघा गोळे.
लाल झाला मात्र लाल.
तर मित्रांनो आता ना मोदक करू काय काय साहित्य लागतात बघून घ्यावा. ताई सांगताय बघा, सांग ताई.
आम्ही पहिलं काय केलं, खोबरा किसून घेतलं.
हा
हे बघ, आम्ही नारळ खवून घेतलं.
हा
ही नारळाची करवंटी.
हा, मालवणीत बोल, काय नाही.
हा, आणि त्याच्यामध्ये आम्ही गूळ किसून घेतलं
मालवणीत बोल.
हा
आणि ते एक हे गरम करून घेतलं. गूळ, खोबरा, वेलची गरम करून हे असा आम्ही सारण करून घेतलं.
हा हा,
आणि त्याच्यात काजू बदाम वगैरे टाकले तरी पण चालतं.
चालतं.
चल.
हम्म
हा, थोडंसं तूप टाकायचं आणि मग ते हे करून म्हणजे त्याचा वास जरा छान येतो.
हम्म. तसा का सारणाचा झाला. आणि पीठ वगैरे तर आता.
आणि पीठ पहिला जर हे बघ, आम्ही हो एक टोप पाणी घेतलं,
बघ
हा
ते पाणी उकळून घेतलं,
मी राहू ना.
उघडा
त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचा आणि थोडंसं तेल किंवा तूप टाकायचा.
हा हा
हा, आणि एवढं एक वाटी आपलं एक टोप पीठ घ्यायचा.
हा हा
पाणी चांगला उकळला की त्याच्यात ते पीठ टाकायचा. 5 मिनिटं जरा गॅस कमी करून झाकून ठेवायचा की त्याची उकड तयार झाली.
हा हा. आता पीठ झाला आणि त्या सारण झाला.
त्याचे
हा,
आणि ही पानं कसली?
पाना झाला.
ती हळदीची पाना त्याच्यात
हळदीची पानं, ती कशा
केळीच्या पानावर
उकडावायची, म्हणजे ते वास पण मोदकांका चांगला
चांगलं येता.
सांग, केळीच्या पान न वापरता
येतात.
हा,
मोदक ती पानं यूज केलो सांग.
हा हा, केळीचं पान यूज न करता ही पानं वापरायची, म्हणजे जरा वास पण ते का छान येतं, चांगलं येतं वास.
म्हणजे हळदीची पानं आणली नाही, केळीची पानं वापरत नाही, आता हळदीची पानं वापरतात त्यासाठी
हा, हळदीच्या पानात वास असता ना,
म्हणून वास
चांगलं वास येतं हळदीच्या पाण्यांका, म्हणून ते वापरतात.
म्हणून वापरतो.
आता आता आपण नंतर
हळदीची पानं ठेवायची आणि त्याच्यावर असे मोदक ठेवायचे.
हे ते नंतर देखो.
हे बघा, दाखव दाखव एक मोदक ठेवून दाखव.
ते आम्ही नंतर भांडा हे केल्यावर दाखव.
ते भांडण
भांडा आणता हा, तुमका थोडा वेळ दिसतलं आता.
म्हणूनच सांगत एकदमच घेतलं.
ताई सांग.
हे बघ, ही अशी पानं ठेवायची आणि
हा,
आम्ही इडलीचा भांडा यूज केला.
हे आम्ही इडलीचं भांडं यूज केलं.
अच्छा,
असेच पण आपण ठेवू शकतो टोपात, पण
हा.
ठेव देखो मग.
आम्ही हे इडलीचं भांडं ठेवतो. असे
आणि ती बघा हळदीची पानं ठेवलेली असत.
ही हळदीची पानं अशी ठेवायची आणि त्याच्यात एक एक मोदक ठेवायचा, म्हणजे त्याचा वास त्या मोदकांमध्ये उतरता.
हम्म हम्म. हा,
वर टाकला तरी चालेल.
वरच्या भांड्यात हो, आणि वरच्या भांड्यात ना एक्स्ट्रा ठेवून दे, त्याच्यात ते झाकण लागतं बरोबर.
हा, वरती असं टाकलं तरी पण चालतं. मोठा ह्या ना गे.
हा, त्याच्यात रवतले बघ, हो की नाही, त्याच्यात एक्स्ट्रा ठेव.
आम्हाला पाना थोडी झाली आहेत, नाही तर वर टाकला तरी चालेल.
हे आम्ही नेवरे बनवलो.
हे बघा नेवरे बघून घ्या, बघा नेवरे बनवलेले असत.
हे मोदक राहू दे, मोदक बनत राहू दे.
मगे देखो.
हे बघा हे मोदक
तो मगे देखो, तो मगे देखो, आयटम तो मगे देखो नवरा.
नेवरे बघा,
हे रे तो मगे देखो.
हे बघा मोदक.
ते कसे बनवतात ते दाखवतो, थांबा आम्ही.
हा, ते मध्ये मगे देखो.
हा, तुमका आता नेवऱ्यांची पद्धत सांगतात.
हा, मगे सांग.
पहिले हे थांबा, हे तर उघडू जाऊन दे.
डाव नवऱ्यांची पद्धत. चिडगी जा.
हा,
बघ, अशी पारी करायची.
थांब गं 2 मिनिटं दोन.
हे बघ मित्रांनो, आता नेवरे बनायची स्टाईल तुमका सांगतात. सांग
पाता करायचा.
हे बघ, ही अशी पाती करायची. आपण मोदका बनवतो तशीच करायची.
काय?
सांग.
हे बघ, ही अशी पारी
काय की असं कसं असं करत
हा
करायची,
ना, असं करतात ना.
हा हा हा. असं असं कोचीत जा, कोची दे हे माझ्याकडे देतो.
हे सारण असं घालायचं याच्यामध्ये
हो, ते सारण टाकल्यान.
हा हा हा, आहे त्याच्यात चिकटांदी मस्त पैकी.
आणि असं चिटकवायचं.
लाईनी लाईन.
म्हणजे आपल्याकडे पद्धत अशी की फक्त मोदकच नाही, ही एक तरी अशी गणपतीत नैवेद्यात ठेवताना ठेवायची. 21 मोदक आणि ही एक करंजी. आणि त्याका अशी आपण कशी पण डिझाईन देऊ शकतो हाताने.
नेवरी ना?
हा, एका नेवरे म्हणतात आमच्याकडे.
एका नेवरे म्हणतात आमच्याकडे.
आणि कोणाकडे काय म्हणतात ते आमका कमेंट करून सांगा.
हा, तर मित्रांनो, तुम्ही जर मोदक करत असाल ना, त्याच्यावर नेवरी पण करा, तर एकदम सोपेच असा. हे बघा नेवरी.
उकडले
तुमचे एका टायमाला दोन दोन आयटम होते तुमचे.
उकडले ना.
आणि आता आम्ही उकडलेले.
आता आम्ही तुमका उकडलेले मोदक दाखवता. हे बघा.
20 मिनिटानंतर उकडा निघेल.
हे बघा, 20 मिनिटानंतर उकडा निघलेले आहेत.
20 मिनिटं लागली.
20 मिनिटं लागलेली आहेत. हे असे किती सेट आहेत हे ह्याच्या उतूर?
दाखव घे काढून.
चार.
हे चार सेट असतात. हे बघा, उतूर दाखव घे. हे बघा.
मेला.
नको घे.
सगळे केलं.
ए आई, चिप्स घेत.
हे बघा, सेट बघा.
पडले पडले पडले.
थांब ना, वरचे घे ना ओतून.
हे बघा, मस्त उकडले.
मस्त उकडले आहेत.
हे बघा.
ते टाकू.
हा, ओत तिथे खायचे ना.
ही पाना घ्यावा.
तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या भावाला संकेत गावकर याच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर करा.
शेअर करा व्हिडिओ.